अगं नाही ग.
अगं तिकडे दूध ओतू गेलं, तुझं चाललंय तरी काय? घरातल्या कामाकडे थोडं तरी लक्ष दे.
अहो मैत्रिणीचा फोन होता, तेवढं पण नको बोलायला.
दिवस दिवस त्या फोनमध्ये बिझी असते. काय होणार हिचं कसं काय माहिती.
हो हो, हो, नाही नाही नाही.
मम्मी मम्मी, मला याचा आन्सर सांगतोस?
अगं स्वाती, तो तुला अभ्यास विचारतोय आणि तू त्या फोनमध्येच घुसलेली आहेस. काय बोलायचं तुला? आता ते फोनचं वेळ कमी कर हो, नाही तर मग एक दिवशी मोठं नुकसान होईल.
अहो मग तुम्ही घ्या त्याचा अभ्यास.
चल जय, आपण घेऊ चल अभ्यास, चल.
मम्मी, रात्रीचे 8 वाजले, तू अजून जयला आणायला नाही गेलीस.
काय, जय अजून स्कूलमध्येच राहिला? अरे बापरे, आता काय करू?
टीचरनी फोन केला म्हणून मी आज त्याला आणायला गेलो होतो. बघितलंस, तुझ्या मोबाईलच्या वेळापायी किती मोठं संकट आलं. आता तरी सुधार.
हो, मी मोबाईलच्या जास्तच आहारी गेले, मला माफ करा.
मम्मी, मला भूक लागली आहे. भात भाजी आणि चपाती मला नको हे.
पार्थवीचं हे नेहमीच चाललेलं आहे, नेहमी नेहमी अन्नाचा अपमान करते. यावर काहीतरी उपाय करावा लागेल.
मम्मी, मला भूक लागली आहे, पिझ्झा ऑर्डर कर ना.
हा बेटा, थोड्या वेळाने करते. हा.
मम्मी, पिझ्झा ऑर्डर केलास का?
अगं फोनची चार्जिंग संपली ना, थोड्या वेळ करते. हा.
मम्मी, आता मला भूक सहनच नाही होत. आता पिझ्झा वगैरे जाऊ दे, जे असेल ते दे मला खायला.
बघितलंस, तुला थोडी जास्त भूक लागली तर किती त्रास झाला. जरा विचार कर, ज्यांना दोन वेळचं पण अन्न मिळत नाही त्यांना अन्नाचं किती महत्त्व वाटत असेल. आपण किती नशीबवान आहोत की देवाने आपल्याला दोन वेळचं अन्न दिलेलं आहे.
सॉरी मम्मी, यापुढे तू जे काही बनवशील ते मी अगदी आनंदाने खाईन. पप्पा, खाऊ काय आणलात?
अरे नाही रे बाळांनो, विसरलो. एक काम करा, हे पैसे घ्या आणि दुकानात जाऊन खाऊ घेऊन या.
जय, चल आपण खाऊ घेऊन येऊ.
हा दीदी. दीदी, हे बघ पप्पांचे पैसे, तरी आपण खाऊ घेऊ चल.
हा चल. जय, आपण असे पप्पांचे पैसे नको घ्यायला पाहिजे होते. आपण जेव्हा मागतो तेव्हा ते देतात ना. चल आपण हे ठेवू, चल.
हा दीदी, आपण पैसे परत ठेवू चल.
बघितलंच, यालाच म्हणतात संस्कार. चांगल्या संस्कारामुळे त्यांनी पैसे परत ठेवले. म्हणूनच चांगले संस्कार ही काळाची गरज आहे. हे बघा, तुम्ही पण दोघांनी अभ्यास करायचा, व्यवस्थित शाळेत जायचं.
अण्णा, आता आले आहात तर राहा 2 दिवस.
नाही नाही, मला भरपूर कामं आहेत घरी, मला निघायला पाहिजे आज. हे घे तुला याचे चॉकलेट खा, हे घे तुला याचे चॉकलेट घे. चला मी निघतो.
मुलांनो, चला पाहू, त्या अण्णांनी पैसे दिलेत ते मला द्या पाहू.
मम्मी, पण हे पैसे आम्हाला अण्णांनी चॉकलेट खायला दिलेत.
बाळांनो, तुम्ही जर चॉकलेट खाल्लं तर तुमचे दात खराब होतील आणि दात खराब झाले तर तुम्हाला न्यावं लागेल डॉक्टरकडे आणि डॉक्टरची फी आजकाल कमी आहे का सांगा पाहू. आता ते पैसे डॉक्टरला देण्यापेक्षा मला द्या.
मम्मी ना कंजूस ती कंजूसच राहणार.